श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. देव आपल्यावर किती प्रेम करतो किंवा तो आपल्यावर किती प्रेम का करतो हे आपल्याला समजून शकणार नाही, परंतु आपल्या जीवनात काहीही झाले तरी आपण त्याच्या प्रेमावर विश्वास ठेवू शकतो. जेव्हा आपले जग तुटलेले आणि रिकामे दिसते तेव्हा आपण त्याचा साधावा करू शकतो. जेव्हा गोष्टी कठीण किंवा गोंधळात टाकतात तेव्हा आपण त्याची मदत मागू शकतो. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी येथे आलो आहे की मी तुम्हाला पाहतो आहे आणि तुमचे विचार अगदी स्पष्टपणे ऐकतो आहे, जणू ते माझे स्वतःचे विचार आहेत. माझ्या बाळा, मी विश्वास निर्माता आहे. मी तुला माझ्या प्रीतिरूपात बनवले आहे. मी तुला नावाने हाक मारली आहे. मी तुला भेटवस्तू दिली आहे ज्या फक्त तुझ्यासाठीच आहेत. मी तुला माझ्याकडे परत बोलावलं आहे. शेवटपर्यंत ऐकत राहा, तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. मी तुझ्यावर अखंड प्रेम केले आहे. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुझा हात धरून तुझ्या जीवनात तुला पुढे नेणारा मी देव आहे. मी तुझा परमेश्वर आहे. मी इथेच आहे. सर्व काही निर्माण करणारा मी तुझा देव आहे. त्याने या विश्वासाची रचना केली आहे आणि निर्मिती केली आहे. आपण त्याला पाहू शकत नाही कारण तो अदृश्य असा आत्मा आहे, परंतु आपण आपल्या सभोवतालची त्याची हस्तकला पाहू शकतो. देवाने आपल्याला राहण्यासाठी एक सुंदर जग दिले आहे. त्याने आपल्याला जीवनात टिकून राहण्यासाठी आणि समृद्धीसाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टी दिल्या आहेत. मी तुम्हाला गोष्टी त्याच्या खऱ्या प्रकाशात पाहण्याची शक्ती देईन. तेव्हा ते तुझ्या डोळ्यातून गायले जाते, तेव्हा जग खरोखरच कसे दिसते ते मी तुम्हाला दाखवतो. मी तुझा विचार बदलणार आहे, जेणेकरून तू माझ्यासोबत राहून आयुष्य किती सुंदर आहे हे पाहू शकशील. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा. मित्रांनो, देव म्हणतो, मी आज तुमच्या आयुष्यात असे काही महत्त्वपूर्ण कार्य करणार आहे जे तुमच्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल आणि तुमच्या जगाला खूप आनंद होईल. तू माझा अनमोल मुलगा आहेस. मी तुझ्यावर अटीशिवाय प्रेम करतो. मोठ्यातील मोठी इच्छा स्वामी स्वतः येऊन पूर्ण करतील.
मोठ्यातील मोठी तुझी इच्छा आज पूर्ण होणार आहे. फक्त शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, भाग्यवंत होशील. देव म्हणतो, या महिन्यात एका मोठ्या आर्थिक चमत्कारासाठी सज्ज व्हावे. तुमच्या जीवनात विपुलता, चांगले आरोग्य आणि आनंदाने आनंद, प्रेम आणि अमर्याद पैशांनी भरलेल्या हंगामात तुम्ही पाऊल ठेवणार आहात. पुढील 3 दिवस असाधारण असतील. तुझ्या दुःखाला सुखात बदलण्याची ताकद माझ्यात आहे. तुमची दुर्बलता शक्तीमध्ये आणि तुमचे दुःख आनंदात मी बदलू शकतो. बाळा, मी तुला हे शब्द देतो की मी तुला आज या सर्व संकटातून मुक्त करणार आहे. शब्द बोलण्यास प्रोत्साहित करतो. मोठ्याने बोला, आज मी विपुलता प्राप्त करण्यास तयार आहे. प्रेम, उपचार आणि आशीर्वाद ज्यांना मी प्राप्त आहे, माझे संपूर्ण कुटुंब बरे होण्याचा अनुभव घेईल. आणि स्वामींच्या नावाने मला एक ज्या क्षणाची गरज आहे त्या क्षणी जबरदस्त आर्थिक चमत्कार प्रकट होईल. माझ्याबरोबर ही प्रार्थना करा किंवा मग टाईप करा की प्रिय देवा, मला चांगले आरोग्य, भरभराटीची कारकीर्द, आर्थिक स्थैर्य, अनुकूलता, माझे कुटुंब आणि मित्रांसोबत एक मजबूत बंध, तुमचे मार्गदर्शन कर, तुमचे साधन आणि तुमचे विचार, तर प्रेम आणि आशीर्वाद द्या. माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. सहमत असाल तर होय, माझा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझा हा निवांत क्षण असून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवत आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा त्याग करू नको. कोणाच्या आशेवर, मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रूपावर येणाऱ्या फळांवर अधिकार फक्त तुझाच असेल. मितभाषी असो सदा सुखी, व्यर्थ बोले तो होईल दुःखी, पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी न विसरावे. देव म्हणतात, मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. कोणाला आपले करायचे असेल तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोऱ्याला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. आचार विचार, घराची आखणी ही प्रेम, घराचा पाया थोर माणसे, घराच्या भिंती आहेत तर सुख, घराचे छत हे जेव्हा घराचा कळस असतो.
तर माणुसकी ही घरातली तिजोरी असते, आपापसात प्रेम ही घरातील दौलत असते, तर नामस्मरण इथला आत्मा आहे, तो नाशवंत आहे. हा देह आज आहे उद्या नाहीसा होईल. काय कमावले आणि काय गमावले कधीतरी मातीमोल होईल. त्यामुळे देव सांगतात, दोन शब्दमुखी प्रेमाने घे, जग जिंकशील. तू आणि इतर तुझे सर्व कुटुंब मस्त सुखात राहतील. बस एक विसावा आणि नित्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. देव म्हणतात, उदार असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार कर. एवढ्याने जर समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट धर. देव म्हणतात, चिंता तुला त्रस्त करत असेल, तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या सोबतीला तरी तू घाबरू नकोस, कारण मी स्वतः तुझ्या पाठीमागे उभा आहे. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. जर कोणीही तुझे काही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म आहे, बाकी मनाचा पसारा आहे. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहेत आणि हे सर्व काही सोडवणारे देखील फक्त स्वामी महाराजच आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा, त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या मंत्राचा जप कर. या अभिवचनाची जाण ठेव. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे असते, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी का भिऊ, मी चुकीचा नाही आहे, मला काय कोणाची भीती. जेव्हा हा ब्रह्मांडाचा नायक माझ्या सोबत आहे तेव्हा मी का घाबरू कोणत्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे असते. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ तुम्हाला मिळेल. स्वामींचा नक्कीच अनुभव घ्या. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.